Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. 8 तारखेला जे आपलं आंदोलन सुरू होतं ते आंदोलन आपण आता परवाच्या दिवशी स्थगित केलं. स्थगित केल्यानंतर सर्वांना ह्या गोष्टी माहिती आहे की आपण आंदोलनाच्या आधी मराठी माध्यमांच्या मुलांसोबत काय घडत होतं आणि त्यानंतर काय घडतंय, यावरून हे आंदोलन, आपलं जे आंदोलन होतं ते आंदोलन त्या ठिकाणी यशस्वी झालंय. परंतु जोपर्यंत पूर्ण जागा या मराठी माध्यमाला मिळत नाही तोपर्यंत हे यशस्वी झालं असं मी म्हणणार नाही. परंतु जेवढ्या जागा आपल्या जाणार होत्या किमान तेवढ्या जागा तरी आपण त्या ठिकाणी वाचवलेल्या आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला काही गोष्टी सांगणार आहे, काही आव्हान आहेत ते आव्हाने या ठिकाणी करणार आहे. सर्वात पहिलं आव्हान हे आहे की सध्या शिक्षण आयुक्त साहेबांसोबत आपले जे काही म्हणजे वैयक्तिक वाद त्या ठिकाणी सुरू होते किंवा त्यांना काही ट्रोलिंग सुरू होत्या, तर मी त्यांना भेटून या सर्व गोष्टी बोलले की वैयक्तिक वाद त्यांच्यासोबतचा नाही आहे. त्यामुळं आपल्या कुठल्याही डीएड झालेल्या मराठी उमेदवारांनी त्यांना ट्रोल करू नये, त्यांच्या नावानं ट्रोल करू नये. ही धोरण जे आहे हे सरकारचं धोरण आहे. त्यांच्यावरती अनेक अधिकारी आहेत, गव्हर्नमेंट आहे, शिक्षण मंत्री आहेत. तर आपल्याला जे काही करायचं असेल ते आपण न्यायिक मार्गाने त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने करूया. लोकशाही मार्गाने लढण्यासाठी कोणी आपल्याला प्रतिबंधित केलेलं नाहीये आणि कोणी करूही शकत नाही. त्यामुळं जे वैयक्तिक लेवलवर तर ट्रोलिंग होतं ते ट्रोलिंग आपण इथून पुढे थांबवावं. त्यांना वैयक्तिक कोणी ट्रोल करू नये किंवा त्यांच्याविषयी वैयक्तिक कोणी बोलू नये. त्यानंतर मराठी मीडियमचे जे मुलं आहेत ते काही मुलं भावनेच्या भरात इंग्रजीचे म्हणून काहीतरी ग्रुपवरती वायफळ बोलत होते, म्हणजे इंग्रजीची बाजू घेऊन. तर कृपा करून असं काही करू नका. आपण जी लढाई आहे ही लढाई आपण समोरासमोर लढतोय. त्यामुळं त्याला आपण म्हणतो की असं अंधारून की मराठी माध्यमाचं असताना इंग्रजी माध्यमाचं दर्शवून त्या ठिकाणी कोणी ट्रोलिंग किंवा आयुक्त साहेबांना बोलणं, कृपा करून असं काही करू नका. मी लढण्यासाठी खंबीर आहे, तुमची फक्त साथ हवी आहे, आपण लढूया. पण ट्रोलिंग वगैरे ह्या ज्या गोष्टी असतील त्या कृपा करून थांबवाव्यात. सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आपला हा आहे की सध्या अनेकांना माहिती आहे की आंदोलन जरी थांबलेलं असलं तरी ही लढा थांबलेला नाहीये. मराठी माध्यमाचा जो लढा आहे, जो गुणवत्तेचा लढा आहे, तो गुणवत्तेचा लढा आहे आपण या ठिकाणी सुरूच ठेवलेला आहे. पुढची लढाई जी आपली असणार आहे ती आहे कोर्टामध्ये पिटिशनच्या संदर्भातली. आपण कोर्टामध्ये पिटिशन दाखल करणार आहोत. तो जो काही निर्णय या ठिकाणी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने घेतलेला आहे, तर धोरण आहे, त्या धोरणाला आपला विरोध आहे. आपलं म्हणणं असं आहे की 2013च्या आधीचे सर्व GR हे 18 मध्ये अधिक्रमित केलेले आहेत. त्यामुळं जी आपली भूमिका आहे ती भूमिका आपण न्यायालयाच्या माध्यमातून सरकार पुढे मांडू, न्यायालयापुढे मांडू. आम्हाला विश्वास आहे की न्यायाची बाजू जे आमची न्यायाची बाजू आहे ते नक्कीच कोर्टामध्ये त्या ठिकाणी ऐकली जाईल. बरं, आता कोर्टामध्ये आपण तर जाणार आहेत, परंतु अनेकांना असे प्रश्न पडलेत की कोर्टात गेल्यानंतर ही भरती प्रक्रिया अडकेल किंवा कोर्टात गेल्यानंतर ही भरती प्रक्रियेवरती स्टे येईल. तर सर्वात आधी मी या ठिकाणी एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो. 2018मध्ये सुद्धा, 19मध्ये सुद्धा शिक्षक भरती प्रक्रियेवरती अनेक लोक हे कोर्टामध्ये जाऊन भरती प्रक्रिया थांबवण्यासाठी रेडी होते, परंतु त्यावेळेस संघटनेने तिन्ही कोर्टामध्ये कॅवेट दाखल करून कुठेही भरती प्रक्रियेला अडथळा येऊ नये या पद्धतीची भूमिका घेतलेली होती आणि त्या पद्धतीचं तिन्ही ठिकाणी कॅवेट दाखल करून आपली भूमिका त्या ठिकाणी मांडलेली होती. म्हणजे सरळ सरळ की कोर्टामध्ये जरी आपण गेलेलो असलो तरी भरती प्रक्रिया थांबावी किंवा भरती प्रक्रियेमुळे कुठेतरी उशीर व्हावा असं कधी आपली भूमिका नाहीये आणि असं होणार सुद्धा नाही. भरती प्रक्रियेमध्ये एक दिवसाचं सुद्धा लेट या याचिकेमुळं किंवा आपल्यामुळं होणार नाही. आपण त्या ठिकाणी भूमिका मांडणार आहे ती वेगळ्या पद्धतीची भूमिका आहे. कारण जी एक्झाम घेतलेली होती ती एक्झाम सर्वांना त्या सर्व पोस्टसाठी घेतलेली होती, त्यामुळे आपण सुद्धा इंग्रजी माध्यमाला जे जागा दिल्या त्यासाठी आपण एलिजिबल आहोत आणि त्याच भूमिकेतून आपण ही पिटिशन दाखल करणार आहोत. कारण या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपले मुद्दे या ठिकाणी सांगू इच्छित नाही, परंतु माझं वकिलांशी बोलणं झालेलं आहे आणि महाराष्ट्रातले खूप नामवंत, देशातले खूप नामवंत वकील आहेत, त्यांच्याकडे माझी भेट झालेली, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. त्यामुळे 100% त्यांनी सांगितलं की तुम्हाला न्याय 100% मिळेल. या दृष्टिकोनातूनच आपण हे पिटिशन दाखल करतोय. मागे सुद्धा मी पिटिशन दाखल करण्यासाठी अनेक वेळा आव्हान केलं होतं, परंतु त्यावेळेस पिटिशन दाखल केली नव्हती. याचं कारण असं होतं की त्यावेळेस जाहिराती वगैरे नव्हत्या आणि मी त्यावेळेस सांगितलं की जोपर्यंत जाहिराती येणार नाहीत तोपर्यंत ही पिटिशन आपल्याला दाखल करता येणार नाही. काहींच्या पिटिशन आहेत पण त्या साधन व्यक्तीच्या याच्यावरती आहेत. साधन व्यक्ती ही जी पद आहे हे पद भरतीच्या नंतरच आहे, आधीचं पद नाही आहे. म्हणजे आधी शिक्षक भरती होणार आणि त्यानंतर त्या शिक्षकामधूनही साधन व्यक्ती पद मिळणार आहे. त्यामुळं साधन व्यक्ती संदर्भातली म्हणजे आता त्यांची भूमिका नेमकी काय आहे, त्यांची पिटिशन काय आहे याबद्दलची मला कल्पना नाही आहे, परंतु मिळालेली माहिती असे की साधन व्यक्तीवरती त्या GR ला चॅलेंज केलेलं आहे. मी ज्यांच्या पिटिशन असतील त्यांना विनंती करतो तुम्ही सुद्धा सध्या गव्हर्नमेंटनं जे सेमी इंग्रजीच्या शाळेवरती शिक्षक घेण्याचं सुरू केलेलं आहे, इंग्रजी माध्यमाच्या D.Ed झालेलं, तर ते सुद्धा त्या ठिकाणी चॅलेंज करा, केलं असेल तर अतिउत्तम. परंतु जी याचिका आपण दाखल करतोय त्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, त्याची मागणी वेगळ्या पद्धतीची आहे. त्यामुळे निश्चितपणे हे मराठी माध्यमाच्या आणि प्रसंगी गुणवत्तेच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. त्यामुळं त्या दृष्टिकोनातून ही याचिका आपली आहे. या याचिकेमुळे एकही दिवसाचा लेट होणार नाही, या याचिकेमुळे भरती थांबणार नाही, हे आधीच मी स्पष्ट या ठिकाणी करू इच्छितो. कारण मला सुद्धा मार्क चांगले आहेत आणि त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्त आहे, 111 मार्क आहेत, OBC दोन्ही TET qualified आहे, D.Ed आहे, MA B.Ed आहे. त्यामुळे भरती प्रक्रिया थांबावी, कारण 14 वर्षापासून लढतोय, त्यामुळे असा कुठेही माझा हेतू नाही आहे की भरती थांबावी.
प्रसंगी मी 14 वर्षापासून भरती होण्यासाठी लढलेलो आहे, कधीच थांबण्यासाठी लढलेलो नाही. त्यामुळं हा जो लढा आहे हा लढा आपल्याला त्यासाठी आता इथून न्यायिक पद्धतीने लढावा लागणार आहे. त्यानंतर रस्त्यावरची लढाई असेल, रस्त्यावरही लढूया. गव्हर्नमेंटकडे आपली जी मागणी आहे ती मागणी आपण याही पुढे चालूच ठेवणार आहोत. परंतु ज्या व्यक्तींना ज्यांना असं वाटत असेल की या न्यायालयीन लढ्यामध्ये आम्ही संघटनेच्या सोबत आहेत, माझ्या सोबत आहेत, तर त्या व्यक्तींनी मला जे कमेंट बॉक्समध्ये एक व्हॉट्सअपची लिंक मी क्रिएट केलेली आहे, ती लिंक त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे. त्या पिन केलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली, कमेंटमध्येही टाकतो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही टाकतो, तर त्यांनी त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन व्हावं आणि हा लढा आपण त्या ठिकाणी कोर्टाचा सुरू ठेवणार आहे. बरं, कोर्टाचा लढा का? तर मित्रांनो लक्षात घ्या, ज्याला 80, 90 असे 95 असे मार्क्स आहेत, इंग्रजी माध्यमाचे 70-60 मार्क आहेत, हे असे उमेदवार हे भरती प्रक्रियेमध्ये येतील आणि 110, 120, 125 असणारा उमेदवार हा भरती प्रक्रियेमधून त्या ठिकाणी बाहेर पडू शकतो. हे अनालिसिस आम्ही केले, कारण अनेकांचे ज्यावेळेस आम्हाला ओळखीचे लोकांचे मार्क्स आम्ही ज्यावेळेस चेक केले त्यावेळेस त्यांना 70, कोणाला 60, कोणाला 65, कोणाला 95 अशा पद्धतीचे मार्क आम्हाला दिसून आले. त्यामुळं आम्ही जो अंदाज केलेला आहे हा अंदाज आहे आणि या अंदाजावरती त्या ठिकाणी निश्चितपणे हा अंदाज जरी आम्ही सांगत असलो तरी काही गोष्टी आम्ही पडताळून बघितलं की त्यांचे मार्क्स जे आहेत ते कमी आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो की मागच्या वेळेस BMC मध्ये लागलेले अनेक त्या ठिकाणचे शिक्षक आहेत आणि ते शिक्षक ही भरती प्रक्रियेमध्ये एक संधी मिळावी यासाठी खूप प्रयत्न करतात. त्यांना मार्क्स कमी आहेत ह्यावेळेस, ते मार्क्स न येऊ शकत नाही, ते ऑलरेडी जॉब करताय, परंतु ते BMC मधून बदली होत नाही म्हणून ते त्या लोकांनी इनडायरेक्टली या लोकांना खूप मोठा सपोर्ट केलेला आहे. आंदोलनामध्ये सुद्धा ते अर्ध्याच्या वर BMC चे मुलं त्या ठिकाणी शिक्षक होते. ऑलरेडी त्यांना जॉब आहे, जॉब असताना सुद्धा ते लोक जिल्ह्यामध्ये येण्यासाठी फक्त प्रयत्न करत आहेत. आणि विचार करा, ज्यांना जॉब असताना ते लोक जर जिल्ह्यामध्ये येण्यासाठी एवढे प्रयत्न करत असतील तर आपल्याला जॉब सुद्धा नाही, तर आपण किती प्रयत्न त्या ठिकाणी करायला पाहिजे. त्यामुळं जर हे मेरिट वाढलं तर जिल्हा परिषदचं मेरिट वाढेल, जिल्हा परिषदचं मेरिट वाढलं तर प्रसंगी त्या ठिकाणी संस्थेला येणार आपल्याला ज्या प्रेफरन्स येतील संस्थेला तर ते कमी प्रमाणात येतील. म्हणजे कोणाला संस्थेला जर मुलाखतीला यायचं तर ते मुलाखतीला येणार नाहीत. हा खूप मोठा लॉस त्या ठिकाणी मराठी माध्यमाच्या गुणवत्ताधारकांवरती होणार आहे. त्यामुळं याचिकेच्या माध्यमातून मी निश्चितपणे सांगू इच्छितो या सर्वांना न्याय मिळेल आणि त्या भूमिकेतूनच या ठिकाणी याचिकेचा मी निर्णय घेतलेला आहे. याचिका ही जवळपास तिन्ही ठिकाणी टाकायचं प्रयोजन आहे. नागपूर खंडपीठ ऑलरेडी औरंगाबादमध्ये 2 पिटिशन, औरंगाबादमध्ये आहे पिटिशन, त्यामुळे नागपूर खंडपीठामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल आणि गोव्यामध्ये पणजीमध्ये असेल, अशा तीन ठिकाणी जर आपण सर्वांनी सपोर्ट केला तर तिन्ही ठिकाणी हे पिटिशन दाखल असेल. परंतु सध्या तरी एका ठिकाणी आपल्या जे वकिलांशी बोलणं झाले त्यांच्या मार्फत एक याचिका दाखल करतोय, पण सर्वांनी जर सपोर्ट केला तर तिन्ही ठिकाणी ही याचिका दाखल असतील. आणि या याचिकेमुळं एवढं सांगतो की न्याय सर्वांना मिळेल, गुणवत्ताधारकांना न्याय मिळेल आणि भरतीमध्ये कुठलाही अडथळा येणार नाही, हे मी आधी सांगतो. त्यानंतर अनेक जण म्हणतात की भरती हे कधी होणार आहे, प्रेफरन्स कधी येणार आहे, तर प्रेफरन्स हे 22ला येणार नाहीत, ते 25-26च्या नंतरच येतील. आणि आता जरी प्रेफरन्स आली तर एक महिना आपला प्रेफरन्स देण्यामध्येच जाणार आहे. आणि एक महिना प्रेफरन्स जाण्यामध्ये म्हणजे गेल्यानंतर त्या ठिकाणी यादी वगैरे लागण्याची शक्यता नाहीये, कारण त्यांच्या जे कामामुळे आपण बघतोय यादी लागणार नाही, यादी ही नंतरच लागेल आचारसंहितेच्या नंतर. आताचे जे प्रक्रिया सुरू आहे त्यावरून मी तुम्हाला सांगतोय, त्यामुळे एक दोन तीन महिने आपल्याकडे आहेत, त्या 2-3 महिन्यात निकाल लागेल. प्रेफरन्स घेऊ द्या, फक्त निकाल लागण्याचा विषय, प्रेफरन्स येण्याचा विषय तो आपण निश्चितपणे त्या ठिकाणी लढूया. आणि हा जो काही लढा आहे त्या लढ्याला 100% तुम्हाला न्याय मिळेल एवढी शाश्वती या ठिकाणी देतो. जर ज्याला सपोर्ट करायचा आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिलेली आहे त्या लिंकमध्ये जाऊन त्या ठिकाणी जॉईन व्हा आणि व्हेरीफाय करून आपण एक वेगळा ग्रुप त्याच्यातूनच निवडून त्यानंतर पुढची काही दिशा असेल ती मी त्या ठिकाणी सांगणार आहे. सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.